मंडळी, कोल्हापूरचं राजकारण म्हणजे नेहमीच तापलेलं रणांगण, पण यंदा महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरणात असला धुरळा उडतोय की कोण कुणाच्या गोटात आहे हेच ओळखायचं अवघड झालंय. एकेकाळी शांत असणाऱ्या गल्लीबोळात आता राजकीय बॅनर, प्रचार फेऱ्या आणि चर्चांचं वारं वाहतंय. महापालिका निवडणुकीचं रणांगण सज्ज आहे, पण हुकूम कोण चालवणार? महायुती की महाविकास आघाडी, की काही अनपेक्षित समीकरणं आखरी क्षण सगळं उलटवून टाकणार? काय सांगतात कोल्हापूरची स्थानिक गणितं, हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक फक्त एका शहराची सत्ता कुणाकडे जाणार यापुरती मर्यादित नाही, कारण राज्याच्या सत्तेत असलेली महायुती या निवडणुकीला एक प्रतिष्ठेचा सवाल मानतीये. कारण विधानसभा गेल्या निवडणुकीत जिल्ह्यातील 10 पैकी 10 जागा जिंकून त्यांनी आपला वर्चस्वाचा ठसा उमटवला. पण आता महापालिकेत ते समीकरण टिकवता येईल का, हा प्रश्न त्यांच्यासाठी सर्वात मोठा आहे. कारण या पार्श्वभूमीवर सध्या कोल्हापुरात स्थानिक पातळीवर पक्षांमध्ये बऱ्याच प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे आणि यातही आघाडीवर आहे शिंदे गट. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे माजी गटनेते Sharangdhar देशमुख यांच्यासह ताराराणी आघाडी, भाजप, काँग्रेस आणि विविध आघाड्यांमधील नेते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. या सर्व घडामोडी काँग्रेससाठी पायाखालची जमीन सरकवणाऱ्या असल्या तरी याचा तितकाच धक्का भाजप आणि ताराराणी आघाडीला बसल्याचंही बोललं जात आहे. या इन्कमिंगचं सूत्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर आणि शिंदे गटाचे समन्वयक सत्यजित कदम यांच्या हातात असून दोघांनी मिळून कोल्हापुरातील प्रभावी माजी नगरसेवकांना आपल्या गोटात ओढलंय आणि पुढील काही दिवसात आणखी काही जण शिंदे गटात सामील होतील अशी चर्चा आहे. भाजप आणि अजित पवार गटाची रणनीतीही सुरू आहे. या दोघांनीही संभाव्य उमेदवारांची यादी तयार ठेवली असली तरी अजून कोणत्याही मोठ्या नेत्यांची इन्कमिंग झालेली नाही. मात्र या दोन्ही पक्षांनी गणित मांडून योग्य वेळ साधायचं ठरवलंय. त्याचवेळी उद्धव ठाकरे गटात नाराजीची किनार आहे. जिल्हा प्रमुख पदावर रवींद्र रेंगवणे यांच्या नियुक्तीनंतर काही नेत्यात नाराजी उसळली आणि शहर समन्वयक हर्षल सुर्वे यांनी तर थेट पक्ष सोडून जय महाराष्ट्र केला. ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटल्याच्या चर्चांनी या गटातल्या अस्वस्थतेला आणखी खतपाणी घातलंय. परिणामी महायुतीत शिंदे गटाचं बळ वाढतंय आणि पुढच्या रणांगणात ते आघाडीवर असतील असं चित्र स्पष्ट दिसतंय. अर्थात उमेदवारांची यादी, स्थानिक गणितं आणि कार्यकर्त्यांमधील हालचाली यावरच अंतिम निकाल अवलंबून असणार आहे. यावेळी निवडणुकीची लढाई अजून टोकदार आहे, कारण गेल्या 5 वर्षांच्या प्रशासकीय काळानंतर आता निवडणुकीचं रणांगण सजलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आणि आता प्रत्येक इच्छुक उमेदवारीसाठी पावलं टाकतोय.
कोल्हापूर उत्तर आणि दक्षिण मतदारसंघामध्ये मिळून 81 प्रभाग आहेत. उत्तरमध्ये 53 आणि दक्षिणमध्ये 28. या भागाचं विधानसभेत प्रतिनिधित्व शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर आणि भाजपचे Amal Mahadik करतात. गेल्या 15 वर्षांपासून महादेवराव महाडिक, हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांच्यातील संघर्ष कोल्हापूर मनपाच्या राजकारणाला आकार देत होता. पण आता समीकरणं बदललेली आहेत. हसन मुश्रीफ महायुतीत सामील झाल्यामुळे त्यांना महाडिक आणि शिंदे गटासोबतचं गणित सांभाळावं लागणार आहे. तर सतेज पाटील महाविकास आघाडीतून त्यांच्या विरुद्ध उभे राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, तर मित्र ते शत्रू अशी कथा या रणांगणात पुन्हा उलगडते. आता महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झाल्यास आघाडी काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट अशा तीन पक्षांना घेऊन एकत्र आली असली तरी अंतर्गत असंतोष ही त्यांची सर्वात मोठी डोकेदुखी आहे. इच्छुकांची मोर्चे बांधणी सुरू असून उमेदवारी न मिळाल्यास अनेक जण स्वतंत्र लढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं फक्त कोल्हापुरात यंदा चुरशीचा नव्हे तर धुरळ्याच्या निवडणुकीचा अंदाज आहे. इलेक्टिव्ह मेरिट असलेल्या उमेदवारांसाठी सर्वच पक्ष पायघड्या घालतायत. अशा उमेदवारांचा प्रभाव इतका आहे की त्यांच्या बहुमताचं गणितच बदलू शकतं. हे उमेदवारही सध्या वाऱ्याची दिशा बघूनच पावलं उचलतायत. शिवाय महापालिकेबरोबरच जिल्हा परिषदेचं राजकारणही महत्त्वाचं ठरतंय. राज्य निवडणूक आयोगाच्या नव्या गटगण रचनेमुळं करवीर तालुक्यात महायुतीची स्थिती मजबूत होताना दिसतीये. जिल्ह्यातील सर्वाधिक 12 जिल्हा परिषद आणि 24 पंचायत समिती सदस्य करवीरमध्ये आहेत. याआधी काँग्रेसचा दबदबा असलेल्या या भागात नव्या फेररचनेमुळे त्यांची पकड ढिली होण्याची शक्यता आहे. महायुतीकडे दोन्ही विधानसभा मतदारसंघाचे आमदार असल्यानं त्यांच्या संधी वाढल्या आहेत. शिये, वडणगे या गटांवर आमदार चंद्रदीप नरके यांची पकड आहे, तर कळंब्यात भाजप मजबूत आहे. शिंगणापूरचा निकाल मात्र नेहमीच धक्कादायक लागतो. या भागात शिंदे गट आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत होणार आहे. किंबहुना आरक्षणाचं गणित स्पष्ट होईपर्यंत बहुतांश इच्छुक वेट अँड वॉच मोडमध्ये आहेत. प्रत्यक्ष आरक्षण कसं पडतं यावर उमेदवारीचं गणित ठरेल. संताजी घोरपडे यांच्यासारखे नेते भाजपमध्ये प्रवेश करून मैदानात उतरायला सज्ज झाले आहेत. त्यामुळे यावेळी लढत आणखी रंगतदार होईल. एकंदरीतच मंडळी, कोल्हापूरच्या निवडणुकीत पत्ते जवळजवळ वाटले आहेत, पण कोणाचा एक्का शेवटच्या क्षणी बाजी मारेल? महायुती आपला विजय टिकवेल का, की महाविकास आघाडी अंतर्गत मतभेद दूर करून नवा इतिहास रचेल? आणि वाऱ्याच्या दिशेनुसार चालणारे प्रभावी उमेदवार कोणत्या बाजूला झुकतील, हे सगळं पाहणं आता रंजक ठरणार आहे. कारण पुढचे काही आठवडे कोल्हापूरच्या राजकारणातील प्रत्येक हालचाल हे संपूर्ण सत्तेचं समीकरण बदलू शकते.
तुम्हालाही सद्यस्थितीला कोल्हापूरच्या राजकारणात महायुतीचा आणि त्यातही शिंदे गटाचा वरचष्मा दिसून येतोय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.